बल्लने ते मोर शेवडी रस्त्यावर मिक्सर विक्रेत्याला लुटीचा ता गुन्हा तालुका पोलिसांनी अवघ्या चोवीस तासातच उघड केला असून मिक्सर लुटणाऱ्याला चौदा हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह अटक करत गजाड केले आहे प्रभारी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार तालुका पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे ज्ञानेश्वर ईश्वर भिल वय पंचवीस वर्ष राहणार मोर शेवडी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याविरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्हा घडल्यापासून अवघ्या चोवीस तासातच रस्ता लुटीचा गुन्हा उघड केल्याने तालुका पोलिसांचा वरिष्ठांनी कौतुक केलं शशिकांत पाटील पोलीस निरीक्षक स्टेशन सध्या तालुका पोलीस स्टेशन काल दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हत्तीत अभिजात इमर खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बंधाण्याचे मोर शेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोखी इस्मांनी त्यांना अडवलं त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांच्या अडवून करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑप्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे नऊ ऑप्लिक चार अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने मान्य वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले त्या अनुषंगाने ते आदेश आपण डीपी पर्यंत पोहोचवले डी बी टीमधील कुणाल पाटील उमेश पवार गैवड विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजा आहेत तपासिक अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भिल याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेलं आहे दुसरा आरोपी फरार आहे त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत धन्यवाद सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे खालेदा सय्यद पोलीस अवलदार कुणाल पान पाटील पोलीस अवलदार उमेश पवार पोलीस अवलदार अविनाश गईवड पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील आदींच्या पथकाने केले आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे